प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, मुक्ताच्या पाठवणीची वेळ येते. मुक्ता सगळ्यांचा निरोप घेऊन पुरूजवळ येते आणि पुरूला बघून ती रडतच त्याला मिठी मारते. पुरूसुद्धा खूप रडत असतो आणि त्यानंतर तो मुक्ताला म्हणतो की आजपर्यंत मी आपल्या बागेमध्ये अनेक झाडं लावली, पण आपल्या बागेत बहरलेली वेल दुसऱ्याच्या घरापुढे कशी लावायची ते मला नाही माहीत. आणि त्याचं ते बोलणं ऐकून मुक्ताला वाईट वाटतं. तर माधवी म्हणत असते की काही हरकत नाही पुरू, पारिजातकसुद्धा नाही का, जरी आपण आपल्या दारात लावला तरी त्याचा सडा दुसऱ्यांच्याच अंगणात पडतो. आणि त्यावर पुरू हसतच हो म्हणतो. मात्र त्यानंतर तो रडतच मुक्ताला विचारतो की आता मी वितळलेली आईस्क्रीम कोणासोबत शेअर करायची. आणि ते ऐकून मुक्ताला वाईट वाटतं आणि ती रडतच पुरूला मिठी मारते. आणि मग त्यानंतर मुक्ता माधवीजवळ जाते. माधवीसुद्धा तिला प्रेमाने जवळ घेते. त्या दोघीही खूप रडत असतात. आणि मग त्यानंतर इंद्रा त्यांना सांगते की काळजी करू नका, मुक्ता आमच्या घरी सुखात राहील. तर स्वातीसुद्धा म्हणत असते की काकू तुम्ही एवढ्या इमोशनल होऊ नका, मुक्ता काही साता समुद्रापार चालली नाही, तुम्हाला जेव्हा तिची आठवण येईल तेव्हा तुम्ही तिला भेटायला या. तर इंद्रा हसतच म्हणते आणि मुक्ता आमच्या घरात जोरात ओरडली ना की तुमच्या घरात आवाज येईल, त्यामुळे तुम्ही अजिबात घाबरू नका. तर माधवी म्हणते की आमची मुक्ता ओरडेल असं तुम्ही काही करू नका. आणि त्यावर इंद्रा हसतच म्हणते की तसं नव्हतं म्हणायचं मला. आणि मग त्यानंतर बापूसुद्धा माधवीचे आणि पुरूचे आभार मानतात. ते म्हणतात की मुली ही घराची शान असतात आणि तुम्ही तुमची मुलगी आम्हाला देऊन आमच्या घराची शान वाढवली आहे. तुम्हा दोघांचे हे उपकार आम्ही कधीच विसरणार नाही. आणि मग त्यानंतर मुक्ता पुन्हा एकदा सगळ्यांचा निरोप घेते आणि तेथून जाण्यासाठी निघते. माधवी मात्र रडतच तिला मिठी मारते आणि त्यावेळी सई त्या दोघींजवळ येते. ती मुक्ताचा हात पकडत म्हणते की चल मुक्ता आई. आणि मग त्यानंतर ती मुक्ताला घेऊन तिच्या घरी जाते. तर इकडे मयुरेश, मंजिरी, मिहिका, माधवी आणि पुरू रडत असतात, पण त्यांना आनंदही झालेला असतो. आणि मग त्यानंतर कोळी फॅमिली गृहप्रवेशाची तयारी करते. इंद्रा सागर आणि मुक्ताचं औक्षण करते. सईसुद्धा त्या दोघांसोबत हात जोडून घराबाहेरच उभी असते. आणि मग त्यानंतर इंद्रा मुक्ताला सुनबाई असा आवाज देते, पण मुक्ताला कळतच नाही की इंद्रा आपल्याशी बोलत आहे. ती खाली मान घालून उभी असते. त्यामुळे इंद्रा मोठ्याने म्हणते की अगं मुक्ता, मी तुझ्याशी बोलते. आणि त्यामुळे सगळ्यांनाच हसू येतं. आणि मग त्यानंतर इंद्रा तिला सांगते की आता उजव्या पायाने माप ओलांडून तू घरामध्ये ये. मात्र त्यावेळी स्वाती पुढे येत म्हणते की असं कसं, आधी तुम्ही उखाणा घ्यायला हवा. आणि मग त्यानंतर मुक्ता एक छान उखाणा घेते. सर्वजण खूप खुश होतात. आणि मग त्यानंतर स्वाती सागरलाही उखाणा घ्यायला सांगते, पण त्याच वेळी त्याला ऑफिसमधून कॉल येतो. त्यामुळे तो पटकन बाजूला जाण्यासाठी निघतो. मात्र त्याच्या शेल्याची आणि मुक्ताच्या पदराची गाठ बांधल्यामुळे त्याला लांब जाता येत नाही. तर सागरचं हे वागणं बघून सगळेजण त्याच्यावर ओरडतात. तर सागर नाईलाजाने तिथेच फोनवर बोलतो.
त्याचा एक महत्त्वाचा क्लायंट भारतात आलेला असतो आणि त्याला भेटणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे सागर म्हणतो की मी पंधरा मिनिटात येतो आणि मग त्यानंतर तो लगेच घरात जाण्यासाठी निघतो. परंतु इंद्रा त्याला थांबवते. ती म्हणते की सागर हे सगळं काय आहे, तिला माप तरी ओलांडू दे. मात्र सागर म्हणतो की तुम्हाला जे काही करायचे ते पटकन करा, कारण मला ऑफिसमध्ये जायचं आहे. आणि ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. तर सागर त्यांना सांगतो की माझा एक महत्त्वाचा क्लायंट आला आहे. त्यावर मिहीर म्हणतो मग मी जातो ऑफिसला, पण सागर म्हणतो नाही, मला जाणंसुद्धा गरजेचं आहे. आणि मग त्यानंतर तो मुक्ताला पटकन माप ओलांडायला सांगतो. मुक्ता रागातच त्याच्याकडे बघत असते आणि मग त्यानंतर ती माप ओलांडून घरात प्रवेश करते. सागरला मात्र खूपच घाई झालेली असते. तो पटकन ती शेल्याची गाठ सोडण्याचा प्रयत्न करतो, त्यामुळे मुक्ताला त्रास होतो. तर इंद्रा त्याला शांत राहायला सांगते आणि मग स्वाती त्या शेल्याची गाठ सोडते. तर सागर पळतच त्याच्या रूममध्ये जातो. तर इंद्रा हसतच मुक्ताला विचारत असते की बाई तुला तर घाई नाही ना, तुला कोणाचे दात करायला जायचे नाहीत ना? आणि त्यावर मुक्ता हसून नाही म्हणते. आणि मग ते सर्वजण गप्पा मारण्यासाठी बसतात. लकी मुक्ताला विचारत असतो की मुक्ता वहिनी, मला आई म्हणत होती की तुझं माझ्याकडे काहीतरी काम आहे. त्यावर मुक्ता म्हणते हो. आणि मग ती सगळ्यांना सांगते मला सावनीचा सॉरी म्हणून मेसेज आला होता, कारण तिला असं वाटतंय की लग्न मोडलंय. आणि त्याचवेळी मी तिला सांगितलं होतं की सईला इकडे पाठव, तिच्यासोबत राहिल्याने मला बरं वाटेल, पण आता आपल्याला सईला पुन्हा तिच्याकडे नेऊन सोडावं लागेल. त्यावर लकी म्हणतो की हो वहिनी, तू काळजी करू नको, मला तिचं घर माहिती आहे, मी सईला तिथे नेऊन सोडतो. तर सई मुक्ताला विचारत असते की मुक्ताई आपण एकत्र कधी राहणार? त्यावर मुक्ता तिला समजावते की फक्त आजची रात्र तू सावनी मम्मासोबत राहा, उद्या मी तुला कोर्टात येऊन भेटेल आणि मग त्यानंतर आपण कायम एकत्र राहू. आणि ते ऐकून सईला खूप आनंद होतो. आणि मग त्यानंतर लकीसुद्धा चेंज करण्यासाठी जातो. बापू सईलासुद्धा सांगतात की बाळा जा, तूसुद्धा चेंज कर. त्यामुळे सई तेथून जाण्यासाठी निघते. आणि त्यावेळी बापू तिला समजावतात की पप्पाच्या आणि मुक्ताईच्या लग्नाबद्दल त्या सावनीला काही सांगायचं नाही. आणि त्यावर सई म्हणते हो, आपलं हे सिक्रेट आहे ना. आणि त्यावर सर्वजण हसून हो म्हणतात. आणि मग सई चेंज करण्यासाठी जाते. तर दुसरीकडे सागर ऑफिसला जाण्यासाठी निघालेला असतो. त्यामुळे बापू आणि इंद्रा त्याच्यावर चिडतात. ते म्हणतात की अरे आजच्या दिवस तरी घरी राहायचं ना. मात्र सागर म्हणतो की माझं खूप महत्त्वाचं काम आहे. परंतु त्यावेळी बापू स्वातीला म्हणतात की आजच्या रात्रीच्या प्रोग्रामविषयी त्याला सांग. त्यावर सागर विचारतो की काय आहे रात्री? आणि मग त्यानंतर स्वाती त्याला सांगते की आम्ही सगळ्यांनी तुझ्यासाठी आणि मुक्ता वहिनीसाठी एका मोठ्या हॉटेलमध्ये रूम बुक केली आहे. आणि ते ऐकून त्या दोघांनाही धक्काच बसतो. मुक्ता तर खूप घाबरते. मात्र सर्वजण सागरला सांगतात की हे आमच्याकडून तुमच्यासाठी गिफ्ट आहे, आज रात्री तू हॉटेलवरच ये. त्यावर सागर म्हणतो ठीक आहे, फक्त माझी कपड्यांची बॅग घेऊन या. आणि मग तो पटकन ऑफिसला जातो. मुक्ता मात्र या गोष्टीमुळे खूप घाबरलेली असते. आणि मग त्यानंतर सर्वजण चेंज करण्यासाठी जातात. इंद्रा आणि मुक्ता दोघीच हॉलमध्ये बसलेल्या असतात. इंद्रा मुक्ताला सांगते की तुझ्या हातातील हा हिरवा चुडा तीन दिवस तरी काढू नको. उद्या जेव्हा सावनी कोर्टामध्ये तुझ्या हातात हा हिरवा चुडा बघेल ना तेव्हा ती रागाने लाल होईल आणि मला तेच हवं आहे. आणि मग त्यानंतर ती तेथून निघून जाते. मुक्ता मात्र आता काय करायचं याच गोष्टीचा विचार करत असते. तर दुसरीकडे माधवी मुक्ताच्या रूममध्ये जाते. ती मुक्ताचा फोटो एकटक बघत असते आणि रडत असते. आणि मग मुक्ताच्या अनेक आठवणी तिच्या डोळ्यांसमोर येतात. त्याचवेळी पुरू त्या दोघांसाठी कॉफी घेऊन येतो. माधवी त्याला विचारत असते की आपली मुक्ता काय करत असेल रे? त्यावर पुरू म्हणतो की रमली असेल तिच्या नवीन गोतवळ्यामध्ये. मात्र माधवी म्हणते नाही रे, आज ती खूप दमली असेल, तिच्या रूममध्ये आराम करत असेल. पण तिला झोप कशी लागणार, कारण तिची लाडकी उशी तर इथे आहे. आणि मग ते दोघेही मुक्ताविषयीच गप्पा मारत बसतात. दोघांचेही डोळे नकळतपणे भरून आलेले असतात. आणि मग त्यानंतर पुरू माधवीला म्हणतो की तुम्हा बायकांचं ना मला खरंच कौतुक वाटतं. आता तूच बघ ना, तू किती सॉर्टेड आहे. मात्र तरीही मुक्ताच्या आठवणीमध्ये रडत होती. आणि त्यावर माधवी म्हणते की आम्ही बायका अशाच असतो. आणि मग त्यानंतर पुरू तिला सांगतो की ती उशी मला दे, मी पटकन मुक्ताला देऊन येतो. मात्र माधवी त्याला थांबवते. ती म्हणते की मुक्ता जरी आपल्या समोरच्याच घरात राहत असली ना तरी आपण एक लक्ष्मण रेषा आखायला हवी. आपण मुक्ताकडे असं सतत जाणं बरोबर नाही आणि या गोष्टीमुळे आपली नाही तर आपल्या मुलीची किंमत कमी होईल. आणि तू काळजी करू नको, माझा मुक्तावर पूर्ण विश्वास आहे. ती त्या घरामध्ये स्वतःची जागा नक्की निर्माण करेल. आणि त्यावर पुरूसुद्धा हो म्हणतो. तर दुसरीकडे मुक्ता तिच्या आणि सागरच्या रूममध्ये जाते आणि मग त्यानंतर तिला सई भेटल्यापासून ते आजपर्यंतचा प्रत्येक प्रसंग आठवत असतो आणि त्या सगळ्या गोष्टींचा विचार करून तिचे डोळे नकळतपणे भरून येतात. आणि मग ती स्वामींकडे प्रार्थना करते की मी घेतलेला निर्णय योग्य ठरू दे. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.